लक्ष्मी माता. श्री स्वामी चरित्र सारामृत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रगट होता अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्याचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंद होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार. जात मराठे तयाची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामिकीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी सात दिवस झाले काहीं अनुभव न आले. तो नवल एक वर्तले ऐका चित्त देऊनी. हरिभाऊ त्यांचे मित्र अफूचा व्यापार करीत त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती. बोलावूनी पंडितांप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुचा. तेव्हा पंडित बोलले मलाही काही कर्ज झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. उभयतांसी ते मानले तत्काळ तयापरी केले. तो एक नवल वर्तले ऐका सदर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडिते ऐकोनी वर्तमान आनंद झाला त्या लागुनी. हरिभाऊंनी भेटोत वृत्त निवेदन मग केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयासी जाऊनी आता दर्शनासी. वार्ता ऐकोनी उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य. ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगाती. आम्ही पाहुनिया स्वामीमूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊची वृत्ती. मुख पाहता नयन पाती न लवती तयाची. तेव्हा समर्थे तयासी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी. आणिक मंत्र दिधले पंडिता राम म्हटले गजानना शिवनाम दिधले मारुती हरिभावास म्हटले. तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गा जवळ बोलावले. तिघांसी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणोनी ते ऐका श्लोक.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्देव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊते दिधला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छीत सागरम्. सर्व देव नमस्कार केशवं प्रति गच्छीत. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊनी एक मंत्र उपदेशुनी केला पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव इदमेव शिवः. तीनशे रुपये तयानी आणले होते मुंबईहुनी. त्यांचे काय करावे म्हणोनी विचारिले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकुनी समर्थ बोलले त्या लागुनी. त्यांच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सान्निध्य काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊचे तन मन स्वामीचरणी दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसे चित्ता. गोड न लागती संसार वार्ता चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गांनी चांदीच्या पादुका करवोनी अर्पावया स्वामीचरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनांचा कैवारी पाहोनिया डोळे भरी. माथा ठेविला चरणांवरी बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे घेतल्या पायी घातल्या त्याचवेळी. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवस पर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिधल्या नाही कोणाते. हरिभाऊ एक दिनी समर्थ सान्निध्य येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्यांप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सुत झालासी आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयांसी दिधली. ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधुनी राहावे. धरू नको आता लाज उभार माझा यशध्वज. नको करू अन्य काज जन भजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ म्हणू अनुपात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐसी आनंदे झाला मनासी. सत्वर आले मुंबईसी साधुवेष घेऊनी. सद्गुरूने मस्तकी हस्त ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामी सुत धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूचा उपदेश होता तत्काळ गेली भव व्यथा.
उपरती झाली चित्ता षडविकार निमाले. बहुत गुरु जगी असती नाना मंत्र उपदेशिती. द्रव्य प्राप्तीस्तव निश्चिती ढोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे आत्मरूपी मान न वळे. सत्य ज्ञान काही न कळे मन न चळे प्रपंची. तयासी न म्हणावे गुरु ते केवळ पोटभरू. भवसागर पैल तिरू उतरतील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ जे परमेश्वर साक्षात. मस्तकी ठेवता वरदहस्त दिव्यज्ञान शिष्यां ते. असो. हरिभाऊने काय केले? ब्राह्मणांसी बोलाविले संकल्प करुनी ठेविले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांत घेत उरी बडवुनी. म्हणे जोडुनिया कर लुटविता तुम्ही संसार. का नव्हे बरवा विचार दुःख लागेल भोगावे. आजवरी अब्रूने दिवस काढिले आपण. परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हसतील सकल जन धिक्कारतील पिशुन. उपास पडता कोण खावया ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली हे कैसी. त्या योगिनी संसार सुखासी दुःख डोही का पडता. संसार सुख भोगोन पुढे येता वृद्धपण. मग काय करावे मोक्ष साधन सेवावे वन तपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मनामाजी आणावी. त्यांची कीर्ती मेळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडोनी जाऊनी बसाल जरी वनी. तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणिग्रहण अग्नी ब्राह्मण साक्ष ठेवून. आपण वाहिली असे आणा स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे तूही घरदार सोडावे. मज समागमे फिरावे भिक्षा मागत घरोघरी. तरी संसार सुखासक्त मी असे जी सत्य सत्य. संसारी मनी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकला लुटोन. हे केले महत्पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंब उपवासी मारावे सर्वस्व धर्म करावे. यासी काय पुण्यकर्म म्हणावे पाप उलटे होतसे. विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐसी तियेची उत्तरे ऐकुनिया स्वामी कुमरे. समाधान बहुत प्रकार करीतसे तियेचे. परी तारेच्या चित्तांत षडरूपी होते जागत. संसाराचे मिथ्यत्व तियेलागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिणी. त्यांनी तिजला झडपोनी आपणाधीन केलेसे. त्यायोगे सद्विचार तियेसी न सुचे अणुमात्र. धरोनिया दुराग्रह स्वामीसुता बोधितसे. षडविकार त्यागोनी रतला तो जो स्वामीचरणी. दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामीसुता ते दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुरात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले.
धन्य धन्य ते स्वामीसुत गुर्वाज्ञेने झाले विरक्त. परी जन त्यांचे निंदिती. नाना दोष देऊनी. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. धन्य धन्य स्वामी माऊली सुतावरी कृपा केली. त्यांच्या करुणेची सावली विष्णू शंकरावरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत. षोडशोऽध्याय गोडः. शुभ भवन्तु. अध्याय सोळावा समाप्त.